महाराष्ट्र व मध्य प्रदेश सातपुड्याच्या कुशीतील आदिवासींचा सर्वात मोठा उत्सव होळी भोंगऱ्या हाट बाजार 7 मार्च शुक्रवारपासून मोठ्या उत्साहात व मोठ्या अभिमानानं सुरू होतोय. यानिमित्त आलेल्या सर्व बांधवांचे आदिम सहर्ष स्वागत आहे. यानिमित्त आपण सर्वांना आपली सामाजिक जबाबदारी म्हणून सांगावेसे वाटतं की जिथं जिथं भोंगऱ्या मेवादा बाजार आहे, तिथं आलेल्या प्रत्येक तरुणांनी आलेल्या आपल्या माता भगिनींची सुरक्षाच सर्वांची आपली प्राथमिकता ठेवून भोंगऱ्या बाजार सुरक्षित व सुरळीत पार पाडण्याची जबाबदारी प्रत्येकानं घेऊन एक आदर्श सण, आदर्श समाज म्हणून पुढे येणं ही काळाची गरज आहे. भोंगऱ्या बाजाराविषयीचे गैरसमज थांबवा. भोंगऱ्या बाजाराविषयी कोणी सोशल मीडियाद्वारे अपूर्ण माहितीच्या आधारावर गैरसमज करणाऱ्या बातम्या जाणून बुजून पसरवत असेल तर जयस संघटना व आदिवासी समाजाकडून मानहानी दावा करण्याचा विचार केला जाईल. महाराष्ट्र व मध्य प्रदेश सातपुड्याच्या कुशीतील आदिवासी समाजाचा सर्वात मोठा उत्सव होळी भोंगऱ्या हाटबाजार आज 7 मार्च शुक्रवारपासून मोठ्या उत्साहात व मोठ्या अभिमानानं सुरू झालाय. याप्रसंगी अनेक समाज माध्यम अथवा सोशल मीडियाद्वारे भोंगऱ्या बाजारात असणाऱ्या चांगल्या रूढी तथा परंपरा, चांगल्या प्रथा यांचा प्रचार प्रसार न करता काही तथाकथित लोकांकडून ऐकीव माहितीच्या आधारावर या आदिवासी संस्कृतीविषयी गैरसमज पसरवत असतात. ही बाब आदिवासी समाजाला वेदनादायी व आदिवासींच्या अब्रूसाठी निंदनीय आहे, असं आम्ही कायम सांगत आलेलो आहे. सोशल मीडियाद्वारे असं वर्तन कोणी करत असेल तर आम्ही समाजाकडून अशा खोट्या दाव्यांविरोधात कायद्याच्या कचाट्यात अब्रू नुकसान मानहानी दावा ठोकू शकतो.
भोंगऱ्या बाजार हा मोठ्या उत्साहात आणि मोठ्या दिमाखात आणि मोठ्या जल्लोषात आम्ही स्वागत करतो आणि त्यामध्ये आम्ही सहभाग घेतो. आज हा भोंगऱ्या बाजार सातपुड्या पर्वतरांगामध्ये मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरा होत असतो. याच्यामध्ये काही गोष्टी आम्ही आज भोंगऱ्या बाजार साजरा करत असताना आज भोंगऱ्या बाजार नंतर आमचा जो आदिवासी समाजाचा जो मोठा, सर्वात मोठा उत्सव आहे होळी उत्सव. होळी उत्सवासाठी जे साहित्य सामुग्री ज्या गोष्टी असतात, भरपूर गोष्टी ज्या आम्ही भोंगऱ्या बाजारामध्ये पूर्ण आदिवासी समाज एकत्र येऊन आम्ही घेत असतो व्यापाऱ्यांकडून. त्याच्यानंतर भोंगऱ्या बाजाराबद्दल एक इतर समाजांमध्ये काही गैरसमज किंवा काही ज्या गोष्टी पसरवल्या जातात की भोंगऱ्या बाजार हा या बाजारामध्ये एक तरुण एका तरुणीला गुलाल टाकणे किंवा पान खाऊ घालतो, त्याच्यामुळे ती मुलगी त्या सदरील जो युवक असतो त्याची होणारी प्रेमिका किंवा बायको होऊन जातोय, या गोष्टी तद्दन एकदम चुकीच्या आहे आणि त्या अफवा आहे. असं आमच्या आदिवासी समाजामध्ये अजिबात होत नाही. आणि आदिवासी समाज भोंगऱ्या आधी जो होळी आधी 20 दिवसाआधी जो दांडा असतो, होळीचा दांडा असतो, दांडा ठेवल्यानंतर आमच्या समाजामध्ये कोणताही लग्न अथवा कोणतंही शुभ काम किंवा मोठं सांस्कृतिक कोणताही कार्यक्रम होत नसतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी, ज्या गोष्टी सोशल मीडियाद्वारे कोणी पसरवत असेल तर आम्ही आदिवासी समाज किंवा आमचा जयत संघटन आम्ही त्याच्यावर आमचा आदिवासी समाजाचा अब्रू नुकसान दावा आम्ही करू शकतो. या गोष्टी खरोखर आहेत. आणि भोंगऱ्या बाजारामध्ये आम्ही बाहेर गेलेली मुलगी असते, आमच्या घरामधून बाहेर गेलेली मुलगी किंवा सालदारकीला गेलेला जो समाज असतो किंवा बाहेर गेलेले जे आमचे समाज बांधव कामानिमित्त बाहेर गेलेले असते, ते सर्व समाज आम्ही सर्व एकत्र येऊन, सर्व बांधव एकत्र येऊन हा जो भोंगऱ्या उत्सव आहे आणि होळी उत्सव आहे हा आम्ही मोठ्या उत्साहात, मोठ्या दिमाखात आणि मोठा हर्षात सगळे एकत्र मिळून प्रेमाने आनंदी येऊन आम्ही एकत्र सादर करीत असतो. आज आम्ही कोडीत गावामध्ये संपूर्ण आदिवासी समाज, आजूबाजू कोडीत गावातील आजूबाजू समाज सगळा आम्ही युवा वर्ग, युवती सगळे एकत्र येऊन आम्ही हा सण आणि हा उत्सव आम्ही साजरा करणार आहोत. याच्यानंतर आमचा जो मेवा असतो, आमचा मेवा आम्ही कोडीत गाव, वाघपाडा गाव, वाघपाडा आणि नवागावला आम्ही मान देऊन हा मान पूर्वीपासून आमच्या पूर्वजांपासून तो मान त्यांना भेटलेला आहे. त्यांचा आता मेवा ढोल निघेल आणि आम्ही पूर्ण त्या मेवामध्ये सहभागी होऊन नवागाव आणि वाघपाड्यासोबत आम्ही पूर्ण हर्षोत्साहात आणि पूर्ण सहभाग होऊन हा उत्सव आम्ही मनवू. धन्यवाद. जोहार, जिंदाबाद. बरोबर.